बुलेटिनची सुरुवात काही सविस्तर घडामोडींनी. बातमी कोल्हापुरातून. कोल्हापुरामध्ये पावसाचा जोर काहीसा ओसरलाय, पण पंचगंगा नदीची वाटचाल संथ गतीनं का होईना धोका पातळीकडेच सुरू आहे. त्यामुळे शहरातल्या एकावन्न नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. पन्हाळा कोल्हापूर या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय, त्यामुळे या मार्गावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे. कोकणाला जाणारे मार्ग सुद्धा अद्याप बंदच आहेत. पावसाचा जोर असाच वाढत राहिला तर मात्र स्थिती अधिक बिकट होणार आहे. कोल्हापुरातल्या आंबेवाडी आणि चिखली गावातल्या नागरिकांनी स्थलांतर सुरू केलेलं आहे. गावात दारापर्यंत नदीचं पाणी आलंय. संपूर्ण रात्र नागरिकांनी जागूनच काढलेली आहे. जनावरांचं रात्री स्थलांतर केलं गेलंय. नागरिक स्थलांतर करण्याच्या तयारीत आहेत. आपण थेट बोलूया आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांच्याशी. ज्ञानेश्वर, जरी पावसानं थोडी उसंत घेतलेली असली तरी सुद्धा नदीची पातळी वाढतेच आहे आणि अशीच जर वाढत राहिली, त्यात जर पाऊस आला तर अधिक परिस्थिती बिकट होणार आहे.
हा सुवर्णा, निश्चितच पाऊस आणखीन वाढला तर ही परिस्थिती बिकट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी आता आंबेवाडी आणि चिखली परिसरामध्ये आणि या ठिकाणची दृश्य पाहायला गेली तर सध्या नागरिकांच्या घरापर्यंत आहे ते पाणी आलेलं आहे आणि या पाण्यातूनच आहे ते सध्या नागरिकांची ये जा सुरू आहे. रात्रीच आहे ते या परिसरातली जनावर आहे ते सगळी नागरिकांनी आहे ते स्थलांतरित केलेले आहे. तर आता सकाळपासून आहे ते स्वतःचं स्थलांतर करण्यासाठी आहे ते नागरिकांची धावपळ सुरू आहे, कारण रात्र आहे ते सगळ्या नागरिकांनी जागून काढलेले आहे. आणि या ठिकाणी पाहायला गेलं तर नागरिकांच्या दारापर्यंत आता पाणी आलेलं आहे, त्यामुळे नागरिकांनी आता स्थलांतराला आहे ते सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, या वर्षी सुद्धा दारापर्यंत पाणी आलेलं आहे?
या वर्षी सुद्धा दारात पाणी आलेलं आहे. कुठं जायचं काय तरी आम्हाला जागा द्यावा. हा, वर्षाला असं पाणी येतंय या, काय करायचं, कुठं जायचं सांगा बघूया. रात्री रातभर झोप नाही, पसारा लोकांच्या ठेवलाय. आणि अच्छा, हा, बोला.
हा
हॅलो, आमचं बी एक मजली घर आहे, आम्हाला पसारा ठेवायला जागा नाही. वरीच वर्षाला कुठं जायचं आता? गुडघ्या कुंड बाद झालोय आता आम्ही. ह्या पाण्यातनं कुठं जायचं वर्षाला आम्ही सांगा. प्रत्येक वर्षाला लेकीकडनी म्हणलं तर लेकी कोण प्रत्येक वर्षाला सांभाळतेले? पाहुण्या पायाच्यात कोण सांभाळेल का आम्हाला? हा, वर्षाला आमचं काय तर सोय करा कुठं तर.
रात्रभर आता तुम्ही जागून काढला,
रात्रभर आम्ही जागून राहिलो, आजारी आम्ही बाहेर पण पडाय नाही.
रातभर असं बसलोय आम्ही. हा, महिना झाला आता आजारी आम्ही गुडघ्या कुंड घायला आलोय.
लिक्कीच्यात किती दिवस राहायचं आपण? घरात काय नाही, झुंबऱ्याला आत पाणी गेलंय आमच्या, कुठं जायचं आम्ही आता?
सगळा पसारा आवरून बसलाय.
कुठं जायचं?
हा, रात्री भरला की पसारा.
पसारा कुठं?
दोन ला वाजले, दोन तीन वाजले झोपायला आम्हाला.
पसारा गटोळी बांधून ठेवली ती आता.
ज- पाणीच आले घरात दारात, आणि काय करायचं मग?
मग काय करायचं?
गटार भरून घरात पाणी यायचं.
होय,
आता प्रशासनाने सांगितलं तर तुम्ही इथनं स्थलांतर होणार, हलणार.
हा होय, मग आता घरात पाणी आलं की बाहेर पडायलाच पाहिजे.
पाणी चढायला लागल्यावर जाणार की आम्ही.
जाणारच की आम्ही. अहो, कुठं जायचं?
पाण्यात बसतोय आम्ही.
पाणीच आहे, वर्षाला पाणी असं येतंय, वर्षाला आमची हा हालत आहे आमची.
यंदा आम्ही बसलो होतो बिनघुरी नाही म्हणून पाणी, खरं ह्या वर्षी अजून आलंच बघा शेवटाला.
काहीतरी काय.
या ठिकाणी पाहायला गेलं तर या नागरिकांची व्यथा आपण ऐकू शकतो की दरवर्षी अशा पद्धतीची परिस्थिती आहे ती निर्माण होते आणि दरवर्षी आम्ही जायचं कुठं अशा पद्धतीचा सवाल आहे ते या नागरिक या ठिकाणी उपस्थित करताना पाहायला मिळतात. कारण नातेवाईकांच्याकडे जाऊन किती दिवस राहायचा अशा पद्धतीची व्यथा आहे ते त्यांची आहे आणि त्यामुळे प्रशासनानं त्यांना कायमस्वरूपी स्थलांतराचा पर्याय द्यावा अशा पद्धतीची अपेक्षा सुद्धा हे नागरिक व्यक्त करताना पाहायला मिळतात. मात्र एकूणच पाहायला गेलं तर या सगळ्या परिस्थितीवर त्याचा प्रशासन लक्ष ठेवून आहे. नागरिकांना स्थलांतराची आहे ते सूचना प्रशासनाच्या वतीनं देण्यात येते आणि या सूचनांची अंमलबजावणी सुद्धा नागरिक करताना दिसून येतात.
नक्की ज्ञानेश्वर, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल आणि तिथल्या नागरिकांशी संवाद साधल्याबद्दल.
सुवर्णा.
पंढरपुरामध्ये भीमा नदीनं इशारा पातळी ओलांडलेली आहे. त्यामुळे भीमा नदीच्या वाढत्या पाण्याच्या प्रवाहानं व्यास नारायण झोपडपट्टी, अंबेन अंबिकानगर या सगळ्या भागामध्ये घरांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. सध्या पंढरपुरामध्ये एकशे पंचवीस कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे. अशा परिस्थितीत आणखी पावणे दोन लाखाचा विसर्ग पंढरपुरात येतोय. त्यामुळे भीमेच्या पाणी पातळीत मोठी वाढ होऊ शकते. वाढत्या प्रवाहामुळे संतपेठ परिसरातील सखल भागात अधिक पाणी शिरणार आहे. आज दिवसभरात गोपाळपूर इथल्या पुलावर देखील पाणी येऊ शकतं. त्यामुळे कर्नाटककडे जाणारी वाहतूक पूर्णपणे ठप्प होणार आहे. आमचे प्रतिनिधी वीरेंद्र सिंह उत्पात यांच्याशी आपण बोलूया. वीरेंद्र, पंढरपुरातली काय अधिक माहिती? भीमा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे असं कळतंय.
सुवर्णा, चंद्रभागेला जी पूर परिस्थिती आहे आता आणि जे उजनीमधला विसर्ग आहे तो दीड लाख क्युसेक आहे आणि तो वीर धरणामधला आहे तो मात्र कमी करण्यात आलेला आहे, पंधरा हजार क्युसेक पर्यंत आहे.
हम्म
मात्र काल दोन तीन दिवसापासून जो पाण्याचा विसर्ग सोडला आहे तो जो पाण्याचा लोढा आहे तो पंढरपूर मधून जाणार आहे आणि त्यामुळे ही पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि इथून पुढं जे पाणलोट क्षेत्रामध्ये जो काही पाऊस होईल त्याच्यावर पुढचं सगळी परिस्थिती अवलंबून असणार आहे.
बरोबर.
मात्र सद्यस्थितीमध्ये पंढरपुरातील सकल भाग जो आहे व्यासनारायण झोपडपट्टी आणि अंबिकानगर यामधील जे कुटुंब आहेत ते स्थलांतर त्यांचं करण्यात आलेलं आहे, जेणेकरून कोणत्या प्रकारची घटना घडू नये म्हणून नगरपालिका प्रशासन आहे आणि तेथील सगळे जे समाजसेवक आहेत त्यांनी ह्यांना स्थलांतर केलेलं आहे.
हम्म हम्म
आणि आज संध्याकाळपर्यंत जो काही विसर्ग आहे तो विसर्ग पंढरपूर म्हणजे चंद्रभागेमध्ये येणार आहे, त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे आत्ता सध्या स्थितीमध्ये पंढरपूर हे चंद्रभागेने धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि वीर धरणाचा विसर्ग कमी झालेला आहे, त्यामुळं पूर परिस्थिती आहे आणि ती निवळू शकते, मात्र येणाऱ्या परिस्थितीवरती अवलंबून असणार आहे.
नक्की नक्की वीरेंद्र, धन्यवाद आपण माहिती दिली त्याबद्दल.
तर छत्रपती संभाजीनगरमधील जायकवाडी धरणातून सुद्धा आज पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला. धरणातील पाण्याचा साठा हा शहाण्णव टक्क्यांपर्यंत गेलेला आहे, पंच्याण्णव पूर्णांक सोळा टक्के आहे. त्यामुळे धरणातून यंदा जुलैमध्ये एकदा आणि आता ऑगस्टमध्ये दुसऱ्यांदा पाण्याचा विसर्ग केला जातोय. जायकवाडी धरणाचे एकूण अठरा दरवाजे उघडले शून्य पूर्णांक पाच फुटानं. एकूण नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेक प्रति तास इतका विसर्ग जायकवाडीतून केला जातोय. नाशिक भागात अजून सुद्धा चांगला पाऊस सुरू आहे, कधी थांबतोय कधी पुन्हा येतोय, पण त्यामुळे ते सगळं पाणी जायकवाडीकडे येत आहे आणि म्हणून जायकवाडीतून पाण्याचा विसर्ग केला जातोय. पाण्याची आवक पाहून जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग केला जातोय. धरणातून पाणी सोडत असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय.
नागमठाणवरून सध्या बावीस हजार क्युसेक्स पाणी धरणामध्ये येत आहे. पाणी यायला साधारण सात ते आठ तास, धरणाच्या भिंतीपर्यंत यायला सात ते आठ तास लागतील. आपण सध्या दहा हजार क्युसेक, नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेक्सने धरणातून पाण्याचा विसर्ग सोडलेला आहे. नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यावरून पंचेचाळीस हजार क्युसेक्स इन आवक सुरू आहे धरणामध्ये. निश्चितच धरणाच्या पाण्यामध्ये वाढ होणार आहे. तर पुढचा विचार करता आपण खबरदारी म्हणून आता नऊ हजार चारशे बत्तीस पाणी धरणातून सोडलेलं आहे.
जर आवक वाढली अचानक तर आपल्याला हा विसर्ग वाढवावा लागेल, दारा आणखी उचलावं लागतील,
धरणातील आवक जर वाढली पंचेचाळीस हजारपेक्षा अजूनही जास्त झाली तर त्याच्यानंतर आपल्याला अजून द्वार उघडावे लागतील, अर्धा फुटाच्या वर पण जाऊ शकतात.
अर्धा फुटाच्या वर पण जाऊ.
तर नाशिकमध्ये सध्या जरी पावसानं विश्रांती घेतलेली असली तरी सुद्धा गंगापूर धरणातून मात्र पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय आणि त्यामुळे गंगापूर धरणातून सात हजार तीनशे बहात्तर क्युसेक प्रति तास इतका पाण्याचा विसर्ग आहे सुरू. म्हणून हे जे रामकुंड परिसरात वेगवेगळी छोटी छोटी मंदिर आहेत ती सगळी पाण्याखाली गेली आहेत आणि समोर हे जे दुतोंड्या मारुतीचं चित्र आपल्याला दिसतंय, दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी गेलेलं आहे. नाशिक शहराला त्यामुळे पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला गेलाय. आज दिवसभरामध्ये पाऊस अधिक पडणार आहे नाशिकमध्ये असं कळतंय. प्रशासनाकडून सगळ्या यंत्रणांना सतर्क राहायच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत. सध्या जरी नाशिकमध्ये पावसाची विश्रांती असली तरी आज दिवसभरात पावसाचा ऑरेंज अलर्ट नाशिकला दिला गेलाय. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे रामकुंड परिसरामध्ये पाणीच पाणी बघायला मिळतंय. अनेक छोटी मोठी मंदिरं ही पाण्याखाली गेलेली आहेत आणि दुतोंड्या मारुतीच्या छातीपर्यंत पाणी आलेलं आहे.
तर वसई विरारमध्ये कालपासून पावसानं थोडी उसंत घेतली आहे. नागरिकांना थोडासा दिलासा आहे, पण रस्त्यावर मात्र पाणी आहे. खंडित झालेला वीज पुरवठा सुद्धा सुरळीत झालेला आहे. नालासोपाऱ्यातील राजनगर मदर मेरी स्कूलच्या समोर मात्र अनेक गटारांची झाकणं तुटलेली आहेत. महापालिकेच्या बांधकाम विभागाचं पुरतं दुर्लक्ष यावेळी झालेलं आहे. पाणी या गटारांमधून निघून जात नाहीये, निचरा या पाण्याचा होत नाहीये, त्यामुळे पाणी असंच भरलेलं आहे. म्हणजे वर पाऊस नाही पण पाणी मात्र खाली भरलेलं आहे आणि जवळजवळ गुडघ्यापर्यंत पाणी आहे. सध्या नागरिकांनी त्या गटारांमध्ये लाकडी टेबल, लाकडी काठ्या टाकून ती झाकणं बंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तिथे कोणी पडू नये, फसू नये, जीवितहानी होऊ नये. फसलेलं जे पाणी आहे, गेल्या रात्रभर हे पाणी फसलेलं आहे, त्यामुळे आता त्याला दुर्गंधी यायला लागलेली आहे, म्हणून आरोग्याचा प्रश्न सुद्धा निर्माण झालेला आहे. तर सांगलीच्या कृष्णा नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. कृष्णेची पातळी ही बेचाळीस फुटांवर गेलेली आहे. इशारा पातळी चाळीस पर्यंत आहे. धोका पातळीकडे ती वाटचाल करते. त्यामुळे सांगली शहरातील सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट, मिरज कृष्णा घाट, पूर्णे चौक या सगळ्या ठिकाणी पाणी आलंय. त्यामुळे नागरिकांचं स्थलांतर करायला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत दीडशे कुटुंबांनी स्थलांतर केलेलं आहे. आणखीही काही कुटुंब आहेत जी स्थलांतराच्या तयारीत आहेत. काही घरांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे आणि हळूहळू पाणी वाढतं सुद्धा आहे. त्यामुळे सतर्क राहा असं प्रशासनानं सांगितलं आहे.
कृष्णा नदीची पाणी पातळी आता हळूहळू का होईना वाढते आहे. सध्या कृष्णा नदीची पाणी पातळी ही बेचाळीस फूट पाच इंच आहे. इशारा पातळीच्या दोन फूट वर आहे आणि आपण पाहू शकतो की ही धोका पातळी ही पंचेचाळीस फूट आहे. सध्या कृष्णेचं पाणी पात्र हे पात्राबाहेर पडून आपण पाहू शकतो की कसं जे काही नदीकडच्या सकल भागात हे पाणी बाहेर पडत आहे. नदीकडचे काकानगर, सुरेश प्लॉट, इनामदार प्लॉट आणि मगरमच्छ कॉलनी या नदीकडच्या सकल भागात पाणी शिरलेलं आहे आणि त्या ठिकाणचे जे काही नागरिक होते त्यांना स्थलांतरित करत आहे केला जात आहे. साधारणतः ग्रामीण आणि शहरी असे मिळून एकशे पंचवीस कुटुंब, साधारणतः सहाशे ते साडेसहाशे लोक हे स्थलांतरित झाले आहेत. त्यापैकी काही पंचवीस ते तीस लोक हे फक्त सरकारी किंवा निमशासकीय जी काय व्यवस्था केली आहे त्या ठिकाणी आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की कोयना धरणातून विसर्ग कमी करण्यात आला आहे आणि चांदोल धरणातून पण विसर्ग कमी करण्यात आला आहे. वारणा धरणातून सध्या पंधरा हजार क्युसेक्सनं जो काल चाळीस हजार क्युसेक्स होता तो पंधरा हजार क्युसेक्सवर करण्यात आला आहे आणि कोयना धरणातून जो पंच्याण्णव हजार क्युसेक्सनं विस विसर्ग होता तो कुठं ब्याऐंशी हजारावर करण्यात आला आहे. पण सांगलीकरांना थोडा बहुत दिलासा मिळाला असला तरी जे काही कोयनेच्या कृष्णा नदीच्या पात्रात जे पाणी साचलं होतं ते हळूहळू का होईना परत पुन्हा पात्रातच येणार आहे. त्यामुळं सांगलीतली कृष्णा नदीची पाणी पातळी ही साधारणतः ती दीड ते दोन फुटापर्यंत वाढेल आणि नंतर हळूहळू कमी होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेशसह आसिफ मुरसल, news eighteen lokmat, Sangli.
आता आपण मान्सून सुपरफास्टकडे वळूया. जायकवाडी धरणाचे अठराशे अठरा दरवाजे उघडण्यात आलेत. अठरा दरवाजांमधून गोदावरी नदीपात्रामध्ये नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेक प्रति तास वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहायला सांगण्यात आलं. नाशिकच्या गंगापूर धरणातून गोदावरी नदीपात्रात पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे गोदावरी नदीनं रौद्ररूप धारण केलंय. नदीला आलेल्या पुरामुळे नदी किनारच्या नागरिकांना सतर्क राहायला सांगण्यात आलं. नालासोपाऱ्यामध्ये सुरू असलेल्या पावसाचा सामान्य रुग्णांना फटका बसला. नालासोपारा पूर्वेकडील पालिकेच्या रुग्णालयाला पावसानं वेढा घातला, त्यामुळे रुग्णांचे हाल झाले. सतत पडणाऱ्या पावसामुळे भिवंडी तालुक्यातील लोणाड ग्रामपंचायत हद्दीतील शिवनगर इथल्या दोन गोदामांना पावसाच्या पाण्यानं वेढा घातला. त्यात नऊ कामगार अडकले होते. सुरक्षित त्यांचा रेस्क्यू करण्यात आला. भंडाऱ्याच्या गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सातत्यानं मुसळधार पाऊस बरसतो आहे. धरणाच्या जलसाठ्यामध्ये वाढ झाल्यानं जलसाठा नियंत्रित ठेवण्याकरता धरणाचे सगळे तेहतीस दरवाजे अर्धा मीटरनं उघडण्यात आले. परंतु आता पावसाचा वेग मंदावल्यानं धरणाचा विसर्ग देखील कमी करण्यात आलेला आहे. सांगलीमध्ये कृष्णा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट, मिरज कृष्णा घाट, कुर्णे वस्ती या ठिकाणी पाणी आलं. नागरिकांचं स्थलांतर केलं जात आहे. आतापर्यंत एकशे पंचवीस कुटुंब स्थलांतरित झालेली आहेत. कोल्हापुरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे एनडीआरएफच्या पथकानं पूरस्थितीची पाहणी केली. राजाराम बंधारा, प्रयाग, चिखली, आंबेवाडी या परिसराची पाहणी पथकाकडून करण्यात आली. जळगाव जिल्ह्यात गेल्या तीन दिवसांपासून अतिवृष्टी होतीये. नऊ हजार चारशे ब्याऐंशी हेक्टर क्षेत्रावरील पिकांना याचा फटका बसलाय. जळगाव जिल्ह्यात पंधरा ते सतरा ऑगस्ट दरम्यान तब्बल नऊ दहा तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाली. दहा हजाराच्या आसपास हेक्टर इतक्या पिकाचं नुकसान झालं. गडचिरोली जिल्ह्यातील पुरात वाहून जाणाऱ्या व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल झाला. सोनेरांगी या परिसरातील काढोली नाल्यावरील ही घटना आहे. नाला पार करत असताना त्याचा तोल गेला आणि तो वाहून जात होता. ग्रामस्थांच्या मदतीनं त्यांचा जीव वाचवण्यात आला. भामरागड तालुक्यातील पर्ल कोटा या नदीच्या पुरात चार दिवसांपासून चार विद्यार्थी अडकले होते. अखेर प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन पथकाच्या प्रयत्नाने विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं.